इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण वाक्याचे प्रकार पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, वाक्याचे अर्थावरून, त्यानंतर क्रियापदाच्या रूपावरून आणि विधानावरून वेगवेगळे प्रकार पडतात. सुरुवातीला आपण अर्थावरून वाक्याचे किती प्रकार पडतात ते पाहूयात. तर या ठिकाणी पहा, अर्थावरून वाक्याचे एकूण 5 प्रकार पडतात. पहिला आहे विधानार्थी म्हणजे साधे वाक्य, दुसरा होकारार्थी वाक्य, तिसरा प्रश्नार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. तर या वाक्यांविषयी आपण माहिती पाहूयात. विधानार्थी वाक्य म्हणजे काय पहा, ज्या वाक्यामध्ये फक्त विधान केलेले असते असे साधे वाक्य. आता उदाहरणार्थ पहा, सुनील व्यायाम करतो. त्यानंतर आहे होकारार्थी वाक्य. ज्या विधानामध्ये किंवा वाक्यामध्ये होकार असतो त्याला होकारार्थी वाक्य म्हणतात. उदाहरण पहा, राजू परीक्षेत पास झाला. तिसरा आहे प्रश्नार्थी वाक्य. ज्या वाक्यामधून प्रश्न व्यक्त होतो त्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, तू कोठे आहेस, तुझे नाव काय आहे, तू कोठे राहतो याप्रमाणे. यानंतर चौथा आहे नकारार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये नकार असतो त्याला नकारार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, पाऊस पडलाच नाही. त्यानंतर पाचवा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये भावनेचा उद्गार आपल्याला दिसून येतो किंवा ज्या वाक्यातून भावनेचा उद्गार व्यक्त होतो त्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात. उदाहरण पहा, वा काय सुंदर मोर आहे हा. आता यानंतर क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे एकूण 3 प्रकार आहेत. त्याआधी या ठिकाणी पहा, होकारार्थी व नकारार्थी वाक्याचे एकमेकामध्ये रूपांतर करताना आपल्याला कोणती गोष्ट लक्षात ठेवावी लागते पहा. तर होकारार्थीचे नकारार्थीमध्ये रूपांतर करताना वाक्याच्या अर्थामध्ये बदल करू नये, म्हणजे त्या ठिकाणी विरुद्धार्थी शब्दाचा आपल्याला वापर करावा लागतो. उदाहरणार्थ पहा, पेपर खूप सोपा होता हे होकारार्थी वाक्य. मग आपल्याला याला नकारार्थी वाक्य करायचं आहे. तर या ठिकाणी सोपाच्या विरुद्धार्थी शब्द अवघड आहे, म्हणजे वाक्य कसं होणार, पेपर फार अवघड नव्हता, म्हणजेच पेपर खूप सोपा होता. याप्रमाणे वाक्याचा अर्थ न बदलता होकारार्थीचे नकारार्थीमध्ये रूपांतर करावे लागते. यानंतर पहा, क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे 3 प्रकार आहेत. पहिला आहे स्वार्थी वाक्य, त्यानंतर आज्ञार्थी वाक्य आणि विद्यार्थी वाक्य. तर आता स्वार्थी वाक्य म्हणजे काय पहा, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असतो म्हणे त्या वाक्यात, तर त्याला स्वार्थी वाक्य म्हणतात. आता उदाहरण पहा, मुले घरी गेली. तर या ठिकाणी क्रियापदाच्या रूपावरून म्हणले. आता गेली हे जे क्रियापद आहे ते भूतकाळात आहे, म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं सांगा, की मुले घरी गेली म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला काळाचा बोध होतो, भूतकाळातले हे वाक्य आहे म्हणून. त्यानंतर पुढचं आहे आज्ञार्थी वाक्य. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून हेतू, आज्ञा, विनंती, उपदेश व्यक्त होतो त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. या ठिकाणी पहा, 4 गोष्टी आहेत लक्षात ठेवा, हेतू, आज्ञा, विनंती आणि उपदेश आज्ञार्थी वाक्यातून व्यक्त होतात. उदाहरण पहा, मुलांनो चांगला अभ्यास करा, तर या ठिकाणी उपदेश केलेला आहे.
तिसरा प्रकार आहे विध्यर्थी वाक्य. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून हेतू, कर्तव्य, इच्छा, शक्यता, योग्यता व्यक्त होत असेल तर त्याला विध्यर्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण पहा, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. तर या ठिकाणी मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी हे आपलं कर्तव्य आहे, म्हणजे वाक्यातून कर्तव्य व्यक्त झालं आहे. चौथा आहे पहा संकेतार्थी वाक्य. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्याला संकेतार्थी वाक्य म्हणतात. उदाहरण पहा, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता. तर या ठिकाणी पहा संकेत दिला आहे, म्हणजे पाऊस जर पडला तर हवेत गारवा आला असता. यानंतर पहा विधानावर आधारित वाक्याचे एकूण तीन प्रकार आहेत, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर केवल वाक्यामध्ये फक्त एकच उद्देश आणि एकच विधेय असते. उदाहरण पहा, तानाजी लढता लढता धारातीर्थी पडले. तर या ठिकाणी वाक्यामध्ये एकच उद्देश आहे आणि एकच विधेय आहे, म्हणून याला केवल वाक्य म्हणतात. मिश्र वाक्य पहा, या वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं आणि हे दोन्ही वाक्य एकमेकांना गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडून मिश्र वाक्य बनलेले असते. उदाहरण पहा, जे चकाकते ते सोने नसते. तर या ठिकाणी पहा, जे चकाकते ते सोने नसते हे यामध्ये एक प्रधान वाक्य आहे आणि एक गौण वाक्य आहे आणि ते दोन्ही वाक्य कशाने जोडलेले आहेत एकमेकाला? उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. दोन केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली असता जे जोडवाक्य तयार होते ते संयुक्त वाक्य असते. उदाहरण पहा, सायंकाळी मी क्रीडांगणावर खेळतो किंवा मित्रांबरोबर फिरावयास जातो. तर या ठिकाणी पहा, हे जे आहे पहिलं वाक्य हे प्रधान म्हणजे मुख्य वाक्य आहे, प्रधानत्व प्रधान वाक्य, आणि दुसरं जे आहे ते गौण वाक्य, आणि हे दोन्ही एकमेकाला कशाने जोडलेले आहेत? किंवा हे काय आहे? प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजे महत्त्वाचं उभयान्वयी अव्यय आहे किंवा, या किंवानं हे दोन्ही केवल वाक्य एकमेकांना जोडलेले आहेत, याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचे प्रकार याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. यावरचे नमुना प्रश्न आणि सराव प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि वाक्याचे प्रकार यावर बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य पहा, म्हणजे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल.